मी मान्य सभापती आनंदराव शिंदे साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
काळभैरवनाथ सहकारी पतसंस्थेच्या चौतीसाव्या वार्षिक साधारण सभेत उपस्थित संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भरतशेठ तुकाराम भोर, उपाध्यक्ष लक्ष्मण शेठ महादू शिंदे, सचिव वर्षा किरण शिंदे, खजिनदार पांडुरंग भोर आणि सर्व संचालक. खरं तर ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सभा पार पडली आहे. कारण शेवटी आपल्या कुटुंबात जर आपला कारभारी चांगला असेल तर आपलं आपलं कुटुंब त्या ठिकाणी प्रगतीला जातं. तसं प्रत्येक संस्थेचा संचालक मंडळ आणि चेअरमन, व्हाईस चेअरमन हे निस्वार्थी आणि चांगलं असं काम असेल तर त्या ठिकाणी संस्था प्रगती पणाला जाते. चौतीस वर्ष संस्थेचा झाला आहे. पंचवीस वर्ष जुन्या संचालकांनी, जुन्या संस्थापकांनी संस्था त्या ठिकाणी चांगली सांभाळली. नऊ वर्षाच्या कालामध्ये आपण सगळ्या स सभासदांनी आदरणीय भरत शेठ भोर यांना चेअरमनपदी त्या ठिकाणी स्थानापन्न केलं आणि तिथून पुढं संस्थेची फार त्या ठिकाणी प्रगती झाली. आज दोन हजार सोळापासून जर पाहिलं तर पंच्याऐंशी कोटीच्या ठेवीमध्ये वाढ झाली, कर्जवाढमध्ये सहासष्ट कोटी झाली, नफ्यामध्ये आज आजच्या वर्षी एक कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाचा नफा या ठिकाणी चोवीस पंचवीस या ठिकाणी झाला. आणि हे सगळं करत असताना मग त्याच्यामध्ये तुर्भ्याचं आपलं हेड ऑफिस असेल, अडीच कोटीची त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी खर्च करावा लागला. अवसरची पूर्ण शाखा त्या ठिकाणी चाळीस लाख रुपये खर्च करावा लागला. अशा सुसज्ज इमारती त्या ठिकाणी आपण उभ्या केल्या. आज दोन शाखा त्या ठिकाणी वाढल्या, मग कामोठा असेल, मंचरची असेल, भाग भांडवलामध्ये दोन कोटी बहात्तर लाखाची वाढ झाली. संस्थेला सातत्यानं अ वर्ग त्या ठिकाणी भेटला. राखीव निधीसुद्धा पाच कोटीची त्या ठिकाणी वाढ झाली. संमिश्र व्यवसाय दोनशे चार कोटीचा त्या ठिकाणी होत असताना एकशे अठ्ठेचाळीस कोटीची वाढ झाली. आणि हे सगळं करत असताना एक संस्थेचं निस्वार्थीपणाने काम करत असताना एक काळभैरवनाथ या नावाला, देवाच्या नावाला या ठिकाणी चांगलं असं काम चेअरमन आणि संचालकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. मी याचं कौतुक करत नाही, परंतु आज डी के वळसे साहेबांनी सांगितलं की शरद सहकारी बँकेसारखे चेअरमन आदरणीय देवेंद्र शेठ शहा हे सतरा ते अठरा वर्षे त्या ठिकाणी चौथ्या टर्मला चेअरमन राहतात. याचं कारण तेच आहे, एखादा माणूस जर सहकारी संस्था सांभाळत असेल तर करण्याचं मूळ कारण या संस्थेची स्थापनाच आदरणीय नामदार दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी एकोणीसशे एक्क्याण्णव नव्वद एक्क्याण्णव त्या ठिकाणी साहेबांनी त्या ठिकाणी संस्थाचे जे काही कागदपत्र किंवा जी मंजुरी लागते त्यावेळी साहेबांनी त्या ठिकाणी करून दिलं. त्याच्यामुळे आज ही संस्था चांगल्या रंगरूपाला या ठिकाणी आल्या आहेत. सर्व त्या ठिकाणी सदस्यांचं सरचे स्वागत करून मी आता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.